नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे हरताळका स्पेशल. तर हरताळकेची पूजा कशी करावी, त्याचं विसर्जन कसं करावं, पूजेत काय काय असावं या संदर्भातली संपूर्ण माहिती देण्यासाठी. पूजा मी तुम्हाला थोडक्यात दाखवते, पण माहिती तुम्हाला मी सगळी देत आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल तरीही शेवटपर्यंत जरूर ऐका, कारण हरताळकेची पूजा ही महादेवांची पूजा आहे आणि आपलं सौभाग्य अखंड टिकण्यासाठी किंवा ज्या मुलींची लग्न होत नाही आहेत त्या मुलींची लग्न लवकर होण्यासाठी हा अतिशय उपयुक्त अशी आपली पूजा आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये भाद्रपद महिन्यात हरताळका साजरी केली जाते. तर हरताळकेच्या वेळी आपण महादेवांची पूजा करतो. जेव्हा पार्वतीनं उपासना करून त्या महादेवांना प्राप्त केलं होतं तशीच ही हरताळकेची पूजा असते. तर हरताळकेच्या पूजेमध्ये आपण वाळूची पिंड करतो किंवा मग काही भागामध्ये म्हणजे आमच्याकडं अशा हरताळका विकत मिळतात. अशी हरताळका मिळाली तर वाळूची पिंड करत नाहीत किंवा करतात सुद्धा, पण अशी पिंडामध्ये असेल तर या पिंडीचीच पूजा केली जाते. या दोघी त्यांच्याबरोबर सखी असतात, त्यांचीही पूजा केली जाते. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या दिवशी काय करायचं असतं, तर ज्या नवीन सुना आहेत, ज्यांची लग्न नवीन झालेली आहेत किंवा कायमस्वरूपी, काही भागात पद्धत आहे कायमस्वरूपी, कायमस्वरूपी सासूनं सुनेला हिरवी साडी घ्यायची असती. कशासाठी? तर तिच्या सौभाग्यासाठी, म्हणजे आपल्या मुलासाठी. त्यामुळं माझी इच्छा आहे की आपल्या परिवारातल्या प्रत्येक स्त्रीनं जर नवीन सुना असतील, जुन्या सुना असतील, कुणी असतील, जर माझ्या नंबर 1 सासवा असतील, नवीन नवीन जमान्यातल्या नंबर 1 सासवा जो आपला व्हिडिओ होता त्या जर तुम्ही असाल तर सगळ्यांनी आपल्या सुनेची हौस करा. तर आपण आपल्या भागात ही पद्धत आहे की आपण आपल्या सुनेला हिरवी साडी, हिरव्या बांगड्या, सगळं सवासणाचं सामान म्हणजे टिकली, बांगडी, मेहंदी, कुणाला जोडवी घ्यायची असली तर जोडवी, मणिमंगळसूत्र, बांगड्या, जे काही नेल पेंट, लिपस्टिक, काही काजळ तिला आवडत असेल त्या गोष्टी, एक हिरवी साडी, तिच्यावर ब्लाऊज पीस आणि हे सगळं साहित्य तिला द्यायचं असतं. ही पद्धत आहे. तर हरताळकेच्या दिवशी तीच साडी नेसून, सासूनं दिलेली साडी नेसूनच हरताळकेची पूजा केली जाते. असाच खरं शास्त्र आहे, अशीच खरी पद्धत आहे. कारण सासू पण देती कशासाठी, तर आपल्या मुलाचं आयुष्य आरोग्य सुधारावं यासाठी. आपण कशासाठी करतो, तर आपल्या पतीला भरपूर सारं आयुष्य लागावं, आपण अखंड सौभाग्यवती राहो, आपल्या पतीला चांगलं आरोग्य, धन, दौलत, संपदा, ऐश्वर सगळं लाभो त्याला, ह्याच्यासाठी ही पूजा असते. म्हणजे खास आणि खास सवाष्ण स्त्रियांसाठी आणि ज्यांची लग्न झाली नाहीत त्यांना चांगला पती मिळावा, या दोन गोष्टींसाठी ही पूजा असते. तर पती चांगला मिळण्यासाठी मुली पण उपास धरू शकतात. आता उपासाच्या पद्धती, खरं तर हे व्रत निर्जला व्रत असतं की या दिवशी दिवसभर म्हणजे हरताळकेच्या सकाळी 6पासनं ते ती रात्र जाऊन दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत हा उपास सोडायचा नसतो. आता कोणत्या कोणत्या भागात वेगळ्या वेगळ्या पद्धती असतील. बरं, आता जमाना असा आहे की आपण बिना पाण्याचे 24 तास 25 तास राहू शकत नाही. त्याच्यामुळे आपण फळ, पाणी, चहा, दूध हे घेऊन, ज्यूस हे घेऊन जरी आपण हा उपास केला तरी चालतो. पण उपास महादेवांचा आहे, त्यामुळं खिचडी खाऊन वगैरे हा उपास चालत नाही. मीठ खायचं नाही, कमीत कमी खायचंच आहे आपल्याला तर आपण मीठ खायचं नाही. हा नियम सगळ्यांनी पाळा. जर उपास तुम्ही धरत असाल तर मीठ खायचं नाही महादेवाच्या उपासाला. हा उपाय सगळ्यांनी पाळा. सगळ्यांनी पाळा की मीठ खाऊ नका. मग आपण फळं, दूध वगैरे खाऊन उपास करू शकतो. तर सकाळी उठून व्यवस्थित डोक्यावरनं आंघोळ करून थोडंसं पाण्यामध्ये गोमूत्र घ्यायचा, म्हणजे आपण पूर्णपणे स्वच्छ होतो. मन स्वच्छ असेल तर शरीर स्वच्छ असतं, पण काही देवाचे नियम असतात ते आपल्याला पाळावे लागतात. म्हणून थोडंसं गोमूत्र पाण्यामध्ये घेऊन डोक्यावरनं व्यवस्थित आंघोळ करायची. त्याच्यानंतर आता जेव्हा आपण पूजेला बसू, आता या पूजेमध्ये महादेवाची पूजा आहे, पण खूप पद्धत अशी आहे की 16 पत्री म्हणजे 16 झाडांची 16-16 पानं आणून ती महादेवाला अर्पण केली जातात. पण आता आपण नवीन जमान्यातला आहोत. मागच्या वर्षीचा पण माझा व्हिडिओ हाच होता आणि या वर्षी पण माझा व्हिडिओ तोच असणार आहे की मी पत्री वाहण्याच्या विरोधात आहे. ज्या गोष्टी तोडायच्या, विड्याची पानं, बेलाची पानं किंवा दुर्वा या गोष्टी ज्या आहेत आपल्याला तोडण्यासाठी, फुलं, भरपूर फुलं तोडा, फुलं देवासाठीच आहेत, पण पानं 16 झाडाची 16-16 पानं अशा अनेक महिलांनी जर तोडली तर आपल्या पर्यावरणातला ऑक्सिजन किती कमी होईल याचा विचार करायचा. आणि महादेव म्हणत नाहीत की सगळ्यांना ऑक्सिजन, कोरोना काळात आपण पाहिलेलं आहे की ऑक्सिजनची काय अवस्था झाली. त्यामुळे मी या मताची आहे की 16 पानं त्यांना, पत्री त्यांना वाहण्यापेक्षा एकाच पत्रीवर सगळ्याची नावं घ्या आणि एक बेलपान जरी त्यांना वाहिलं तरी सुद्धा बास आहे. त्यामुळं माझी अशी इच्छा आहे की छोटीशी आशा या परिवारांना कुणीही पानं तोडण्यापेक्षा सुद्धा एक बेलाचं पान व्हा, त्याला 16 झाडांची पानं घ्या आणि हे महादेवा हे समजून घे की हा निसर्ग तुझा आहे, तू स्वतः निसर्गप्रेमी आहेस, त्यामुळं मी 16 पानांची पत्री तुला वाहू शकत नाही. तो जमाना वेगळा होता ज्यावेळी पार्वतीनं त्यांना 16 पत्री वाहिल्या होत्या, पण हा जमाना वेगळा आहे की या हायवेच्या कारणामुळं सगळीकडे झाडं तोडली गेलेली आहेत आणि अजून त्याची पानं तोडून आपल्याला पाप करायचं नाही. आणि कुठल्याही झाडाची पानं तोडण्यानं बुधग्रह खराब होतो, आपली बुद्धी खराब होती, अनेक अडचणी आपल्याला त्याच्यामुळं येत असतात. त्यामुळं कुणीही झाडाची पानं तोडून हरताळिका साजरी करू नका. फुलं तोडा भरपूर, तुम्ही विड्याची पानं घ्या, केळीची ज्याची आपण हे करतो म्हणजे गरज असते त्याची, ती पानं तुम्ही तोडू शकता. पण 16 झाडांची 16-16 पानं तोडून अशा अनेक स्त्रिया करणार आणि ऑक्सिजन किती कमी होणार, किंवा त्या झाडांचं पोषण कोण करतं, पत्री करती, पान करतं. मग जिथं उपयोग आहे तेवढीच पानं वापरा, जिथं शक्य आहे ती पानं सगळी तुम्ही टाळा, असं माझं म्हणणं आहे. तर चला आता आपण बघूया. मला वाटतं तुम्हाला पूजेची संपूर्ण माहिती मिळाली असेल. तर याच पूजेमध्ये मी तुम्हाला अखंड सौभाग्यवती राहण्यासाठी आपण हरताळकेच्या दिवशी काय उपाय करू शकतो हे तुम्हाला मी सांगणार आहे. कुंकाचा, की आपण कशा प्रकारे हरताळकेची पूजा करून आपलं सौभाग्य अखंड करू शकतो, आपल्या पतीचं आयुष्य आपण वाढवू शकतो, आपल्या पतीचं प्रेम आपण प्राप्त करून घेऊ शकतो. जसा महादेव पार्वतीवर प्रेम करत होता तसा पती आपल्यावर कसा प्रेम करू शकतो, ह्याच्यातला पण एक उपाय ह्याच्यातच मी तुम्हाला पूजेत दाखवणार आहे. तर नक्की नक्की पूजा आता बघा तुम्ही, मी पूजा कशी करते. आता या सगळ्यात महत्त्व असतं ते वाळूच्या पिंडीला. तर मी या ठिकाणी इथं अशी वाळूची पिंड तयार करून घेतलेली आहे. हे बघा, ही वाळूची पिंड. ह्याच्यात आपण एका ताटलीमध्ये खाली बेलाची किंवा विड्याची पानं घालायची आणि त्यावर अशी वाळूची पिंड तयार करून घ्यायची. दिसली तुम्हाला? त्याचप्रमाणे नेहमीसारखं समईला हळदी कुंकू लावून घ्यायचं, समया पेटवून घ्यायच्या, त्याला फुल अक्षदा वाहून त्याची पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर करायची पूजा ती गणपती बाप्पांची. गणपती बाप्पांना व्यवस्थित अभिषेक करून अक्षदा गेज माळ सगळं घालून फुलं वगैरे त्यांच्या नेहमीसारखाच अभिषेक करून घ्यायचा. आता या आहेत आपल्या हरताळका आणि मध्ये आहेत ते आपले महादेव. तर आता यांची पूजा करून घ्यायची. व्यवस्थित स्वच्छ फडक्यानं त्यांना पुसून घ्यायचं, कापडानं त्यांना पुसून घ्यायचं, सॉरी, व्यवस्थित आपल्या देवाच्या वस्त्रानं त्यांना बाहेरून आलेल्या असतात त्यामुळे थोड्याशा गंगाजलानं छोटंसं कापड घेऊन त्याला व्यवस्थित पुसून घेऊन पवित्र करून घ्यायचं. त्याच्याखाली तांदूळ घालून त्यांची स्थापना करायची. आता आपल्या घरात महादेवाची पिंडीची तोंड कसं होतंय त्या दृष्टीनं त्या हरताळिकेंची स्थापना आपण करून घ्यायची. त्याच्यानंतर त्यांना हळद कुंकू लावून व्यवस्थित त्यांची पूजा करून घ्यायची. त्यांना फुलं व्हायची, हळद कुंकू व्हायची, मधल्या महादेवांची सुद्धा पूजा करून घ्यायची. तर आता आपण सगळ्या महादेवांची पूजा करून घेऊया. या मोठ्या महादेवांची पण करूया आणि यांची पण करूया. तर या प्रकारे फक्त चमच्यात थोडंसं दूध आणि पाणी आणि फूल घेऊन त्या जो आपण वाळूचे महादेव केलेले आहे तर त्यांना फक्त एवढाच अभिषेक करायचा, कारण ती वाळू आहे आणि त्यातला ते काही सोसणार नाही, म्हणून अर्धा चमचा पाणी, अर्धा चमचा पंचामृत किंवा दूध, दूधच सगळ्यात चांगलं, त्याचा अभिषेक आपण करून घ्यायचा. त्याच्यानंतर मी त्याला भस्म लावून घेतलेलं आहे आणि बेलाचं पान फूल वाहून घेतलेलं आहे. तर 16 झाडांची नावं घेऊन मी त्यांना 16 बेलपानं वाहिलेली आहेत की 16 पत्रीपेक्षा 16 बेलपानं वाहणं हे उत्तम, म्हणून मी 16 झाडांची नावं घेऊन कोणतेही फळं, कोणतीही फुलं जी आपल्याला आवडतील, जी आपल्याला आठवतील त्याची 16 प्रकारची नावं घेऊन त्याच्यावर मी एक एक बेलपानानं त्यांची पूजा केलेली आहे. तर याच प्रकारे तुम्ही ही पूजा करू शकता. त्याचप्रमाणे हरताळकेची सुद्धा पूजा मी त्यांना वस्त्र घातलेलं आहे, हळदी कुंकू लावलेलं आहे, मधल्या महादेवांना बेलाचं पान आणि फूल अर्पण केलेलं आहे. महादेवांना जानवं आणि गेजवस्त्र घातलेलं आहे, यांना सुद्धा गेजवस्त्र घातलेलं आहे, कापसाचं वस्त्र घातलेलं आहे. तर आता तुम्हाला प्रश्न असेल की ह्या सिंदूरदाण्या मी इथं का ठेवल्या आहेत, तर हे माझे कुंकाचे करंडे इथं का ठेवले आहे, तर ह्याचाच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे जो मी दरवर्षी करत असते. आता दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपल्या शृंगार 16 शृंगाराचं सामान. तर एक ओटी आपण तिथं ठेवायची आहे आणि काही तुमच्याकडं जे असेल, तुम्हाला हवं असेल ते तुम्ही नवीन आणलं असेल ते बांगड्या, टिकल्या, पावडर, काजळ, नेलपेंट, मेहंदी, जे काही तुम्हाला सौभाग्याचं जेवढं आणता येईल 16 शृंगारामधलं तेवढं आणा आणि त्यांना ओटी माता पार्वतीची आपल्याला भरायची आहे. तर ही झाली संपूर्ण पूजा हरताळकेची. याच प्रकारे हरताळकेची पूजा आपण मांडणी पण करायची आहे आणि पूजा पण करायची आहे. तुम्हाला मी सांगते उपाय. आता ज्या मुलींची लग्न ठरत नाहीये त्यांनी हरताळकेचं व्रत केलेलं आहे, पण त्यांना योग्य पती मिळावा, मनासारखा वर मिळावा म्हणून या दिवशी तुम्ही 16 हळकुंड ची माळ करून 16 हळकुंडाची माळ कोणत्याही सुती दोऱ्यामध्ये किंवा आपण मौली बांधतो किंवा नाडा म्हणतो त्याच्यामध्ये बांधून महादेवांना गोल अर्पण करायची. तर आपल्या लग्नातल्या बाधा सगळ्या दूर होतात आणि आपली लग्न लवकर ठरायला मदत होती. त्याच प्रकारे त्यांना नसेल तुम्हाला वाटत तर तुम्ही घरातल्या हरताळकेला सुद्धा 16 माळांची माळ, 16 हळकुंडांची माळ घालू शकता. त्यामुळे सुद्धा लग्नातल्या अडचणी दूर होतात आणि आपल्याला लवकर लग्न होतं. बाकीच्या स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी की हा उपाय आहे की मी हे जे कुंकू घेतलेलं आहे हे माझं रोज वापरायचं कुंकू असतं. तर काय करायचं आहे की आपण एक चिमट कुंकू घ्यायचं आणि ह्या ज्या हरताळिका आहेत यांना यांच्या डोक्यावर व्हायचं, त्यांच्या भांगात, त्यांच्या कपाळाला आणि त्यांच्या पायाला या प्रकारे आपण 7 वेळा कुंकू त्यांच्या कपाळी, त्यांच्या भांगात आणि त्यांच्या पायावर असं वाहून घ्यायचं. 7 वेळा वाहू शकता, 5 वेळा वाहू शकता, तुम्हाला जेवढ्या वेळा हवं आहे तेवढ्या वेळा व्हायचं. त्या त्यावेळी असा आपल्या हातात कुंकू घेऊन आपण आपल्या पतीच्या आरोग्य, आयुष्य, वैभव सगळं त्याला लाभ हो, मला अखंड सौभाग्य प्राप्त हो अशी प्रार्थना करत करत या हरताळकेला किंवा माता पार्वतीला आपण कुंकू व्हायचं. जर तुमच्याकडं महादेव पार्वती गणेश असा फोटो असेल तर तुम्ही त्या फोटोपाशी सुद्धा करू शकता. आता माझ्याकडं तो फोटो नाही आहे त्यामुळं मी यांनाच दरवर्षी करते. तर या प्रकारे असं 7 वेळा कुंकू त्यांना लावून घ्यायचं. आता हे पूजेचं साहित्य म्हणजे हे आपल्या 16 शृंगाराचं साहित्य, हे कुंकू, हे करंडे असेच पूर्ण दिवस 24 तास इथं असेच ठेवायचे आहेत. आता उद्यापनाच्या दिवशी सकाळी सुद्धा स्वच्छ उठून आंघोळ करायची. त्याच्यानंतर सगळ्यात पहिली करायची ती देवपूजा. देवपूजा झाल्यावर आपल्याला हरताळकेचं उद्यापन करायचं आहे. तर आदल्या दिवशीच कहाणी वाचून घेत जा. जी काही कहाणीचं पुस्तकं सगळ्यांकडे आहे तर हरताळकेची कहाणी वाचा, आरती करा. त्या दिवशीची पूजा, पहिल्या दिवशीची पूजा आपली संपेल. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना कुठलाही गोडाचा नैवेद्य दाखवा, शिरा दाखवा, शेवयाची खीर दाखवा किंवा कुठल्या भागात ज्या ज्या पद्धती असतील. आमच्या इथं आता शिरा किंवा शेवयाची खीर केली जाते दुसऱ्या दिवशी, तर त्या प्रकारे तुमची पद्धत असेल त्या प्रकारे तुम्ही दुसऱ्या दिवशी करून मग ही पूजेचं आपण उठवू शकतो किंवा ह्या पूजेचं विसर्जन आपण करू शकतो. तर हरताळकेचं विसर्जन करताना बाकी सगळी पूजा हलवायच्या आधी सगळ्यात महत्त्वाचा उपाय जो तुम्हाला मी सांगते की पती प्रेम प्राप्तीसाठी, अखंड सौभाग्यासाठी काय करायचा, तर जे काही आपण आता या पार्वतीला किंवा हरताळकेला ज्याला जे आपण कुंकू वाहिलं आहे ते 7 वेळा काढून आपण आपल्या भांगात भरायचं किंवा आपल्या मस्तकी लावून घ्यायचं. म्हणजे आपण जिथं टिकली लावतो तिथं लावून घ्यायचं बरोबर 7 वेळा आणि 7 वेळा आपल्या भांगात लावून घ्यायचं. हा अतिशय पॉवरफुल आणि मोठा उपाय आहे. यानं तिचं जसं सौभाग्य अखंड आहे तसंच सौभाग्य आपलं पण अखंड राहतं, तसंच आपला भांग कायम भरलेला राहतो, आपलं कुंकू कायम तसंच राहतं. हा उपाय आहे की अखंड सौभाग्यवती राहण्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी. तर तुम्ही 7 वेळा कुंकू वाहिला असेल तर 7 वेळा ते आपल्याला लावून घ्यायचं. त्याच्यानंतर त्यांच्या पायांवर संपूर्ण सगळी पूजा काढून घ्यायची, महादेवांना पाण्यात नेऊन विसर्जन करायचं, हरताळकेला सगळी पूजा काढून घ्यायची, पण विसर्जन करायच्या आधी तिच्या पायावर जर कुठं आपल्या वाहिलेल्यातलं कुंकू असेल तर ते मात्र आपल्या सिंदूरदाणीमध्ये घालून घ्यायचं, म्हणजे त्याचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहतो. आपला करंडा, आपली सिंदूरदाणी, आपण ज्यातनं कुंकू लावत असो ती की जो ते कुंकू फक्त आपणच लावतो. तुम्ही 5-6 जावा घरात आहे, नंदा भाऊजाया घरात, ते चालणार नाही. आपल्या प्रत्येकाची कुंकाची डबी ही वेगळी पाहिजे आणि ती ती आपण तिथं ठेवायची आहे. त्याच्यानंतर हिच्या पायाशी राहिलेलं कुंकू आपण आपल्या सिंदूरदाणीमध्ये घ्यायचं आहे आणि पुढं वर्षभर किंवा किती दिवस टिकेल तेवढे दिवस ते कुंकू लावायचं आहे. ते कुंकू लावताना दरवेळी आपण माता पार्वतीला, महादेवांना किंवा सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके ह्याचा जप करतच ते कुंकू रोज आपण भांगात भरायचं आहे. आता राहिला प्रश्न या सगळ्या पूजा, गणपती बाप्पाचं विसर्जन नेहमीसारखं करायचं, गणपती बाप्पा काढून घ्यायचे, आरती करायची सगळ्यांची, हरताळकेची आरती परत केली तरी चालेल, महादेवांची चालेल, सगळ्यांच्या आरत्या करा आणि त्यांना शिरा किंवा शेवयाचा नैवेद्य दाखवून त्याचं विसर्जन करायचं. कुंकाचा विधी सगळ्यांना कळला, लग्न ठरण्यासाठी काय करायचं आहे तो विधी सगळ्यांना कळला. आता आहे की हा फक्त की जे आपण सामान ठेवलं आहे त्याचं काय करायचं. आता जर तुमच्या घरात कोणी दुसऱ्या सवाष्ण असतील तर त्या सवाष्णांनी त्यांच्या प्रत्येकीच्या ओट्या आपण वेगळ्या वेगळ्या ठेवायच्या आणि कुणाकडनंही ही ओटी आपली भरून घ्यायची. कुणी आपल्या घरात नसेल तर आपणच उचलून आपल्या पदरात घ्यायची. आपण इथं जे काही ठेवलं असेल त्या सगळ्याचा वापर करायचा. असं म्हणतात की जर आपण ह्याच्यातल्या मेहंदी असेल बाबा किंवा आता जर आपण तिला सिंदूर व्हायला टिकली लावली तर तुम्ही एखादी ह्यातली टिकलीसुद्धा हरताळकेला लावू शकता, त्याच्या पुढं आपण वर्षभर वापरू शकतो. काजळ लावू शकता, नेलपेंट लावू शकता, मेहंदी लावू शकता. प्रत्येक गोष्ट हिला लावायची आणि त्या गोष्टी आपल्यापाशी ठेवायच्या आणि त्या आपण वर्षभर वापरायच्या. म्हणजे 24 तास इथं महादेवांच्या आणि पार्वतीच्या सानिध्यात राहिलेल्या आपल्या सौभाग्याची लेणी आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती करून देण्यासाठी अतिशय उपयोगी असतात. त्यामुळं सगळ्यात मोठा सार ह्याचा हाच आहे की हरताळकेच्या पूजेचा, की आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं, न लग्न ठरणाऱ्या मुलींचं लवकरात लवकर लग्न ठरावं. तर मी हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी केला आहे, कसा वाटला जरूर सांगा. पूजाविधी अगदी सोपी आणि साधी आहे, त्यामुळे मी तुम्हाला जास्त पूजा दाखवत बसले नाही की त्याच्या मागचा हेतू तुम्हाला कळावा, हा माझा आजचा जास्त भर होता हरताळकेच्या पूजेवर. तर या प्रकारे आता ज्यांना शक्य नाही आहे बिना मिठाचे उपास करणं किंवा तुमच्याकडे तशी पद्धत नाही आहे तर तुम्ही तसे उपास करू शकता, पण महादेवाच्या उपासात मीठ खायचं नाही. त्यामुळे हरताळकेला जर उपास असेल आपले तर मीठ खाऊ नका, तरी सगळं तुम्हाला त्याचं पुण्य लागेल. तर ही होती हरताळकेची पूजा विधी आणि विसर्जन आणि उपाय. तर कसे वाटले तुम्हाला हा मला जरूर सांगा, छान छान कमेंट करा. सगळ्यांना आशीर्वाद देते मी की सगळ्या जेवढ्या कुणी या व्रत करत असतील त्या सगळ्यांना अखंड सौभाग्य प्राप्त हो. ज्या मुलींची लग्न ठरत नसतील त्यांना त्यांच्या मनासारखा योग्य वर मिळो. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोवर ओम नमः शिवाय.